नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
महाराष्ट्र शासन अन्न व नागरी पुरवठा विभाग आणि अखिल भारतीय ग्राहक पंचायत नवापूर आणि नवापूर तालुका प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने नवापूर येथील तहसीलदार यांच्या दालनात राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन साजरा करण्यात आला होता. यावेळी निवासी नायब तहसीलदार PS मराठे, पुरवठा निरीक्षक दिलीप पाडवी, पुरवठा अव्वल कारकून सुनीता खिल्लारे, ममता वळवी, बकाराम गावित आदी उपस्थित होते. अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून अशासकीय सदस्यपदी नव्यानेच नियुक्त झालेले मंगेश येवले, ॲडव्होकेट राखी गौड, नायब तहसीलदार मराठे, पुरवठा निरीक्षक पाडवी, अखिल भारतीय ग्राहक पंचायत नवापूर तालुका अध्यक्ष सुधीर निकम, उपाध्यक्ष हेमंत पाटील, सचिव महेंद्र चव्हाण, सदस्य डॉक्टर अर्चना नगराळे, स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष जालम सिंग गावित या मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार व दीपक प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित ग्राहकांकडून आपल्या समस्या मांडण्यात आल्या होत्या. विधितज्ञ राखी गौड यांनी ग्राहक कायद्याविषयी माहिती दिली. तर प्रास्ताविकपर मनोगत व्यक्त करताना मंगेश येवले यांनी ग्राहकांचे हक्क आणि प्रत्यक्षात आलेले अनुभव सांगितले.
टेम्पोमध्ये डाळ विकली जात होती, सर्वांना बघितलं असेल तुम्ही. तर ती डाळ तुवर डाळ म्हणून विकली जात होती, ज्या तुवर डाळची किंमत बाजारात 180 ते 200 रुपये किलोपर्यंत होती आणि ती डाळ हा टेम्पोवाला 100 रुपये किलो विकत होता. तर या डाळीसाठी मी शहानिशा करण्यासाठी पाडवी साहेबांना मी फोन केला होता. पाडवी साहेब नंदुरबारला कामानिमित्त बाहेर होते. आम्ही त्या टेम्पोजवळ गेलो. मी ज्या डाळीची ज्यांना पारख आहे अशा लोकांना मी माझ्यासोबत घेतलं. टेम्पोजवळ गेलो, टेम्पोची डाळीची तपासणी केली असता ती डाळ वटाण्याची निघाली आणि आपल्या नवापूर शहरातले चांगले चांगले म्हणजे सुशिक्षित लोक ती डाळ खरेदी करत होते. एक नाही तर 5-5 किलो घेऊन गेले. तर माझ्या या सर्व नवापूरकरांना आणि ग्राहकांना विनंती आहे की कोणतीही वस्तू खरेदी करताना 10 वेळा विचार करा आणि उघड्यावर जे बाजारात विक्रीला येतं ते तर खास करून चकासून घ्या. आपण जागृत करण्यासाठीच आमचे अखिल भारतीय ग्राहक पंचायत नियमित कार्यरत असते. त्यात मी नवापूर शहरामध्ये माझ्या परीने जेवढं होत असेल तेवढं करतो. आता कालचे सुधीर भाऊ, काल जे डबल एस मोबाईलवाल्यांची जी कंपनी आलेली आहे त्यांनी फार मोठा हे केलेलं आहे. त्यांचं ग्रँड ओपनिंग झालं. त्या ग्रँड ओपनिंगमध्ये मला एक प्रकर्षाने जाणून आलं की त्यांनी काही वस्तूंवर MRP 5-5 हजार रुपये दिलेली आहे आणि ती वस्तू ती 899 रुपयाला विकत आहे. आपले ग्राहक ते बी घेत आहेत. पण त्याला विचारलं मी की तुझी 4-5 हजार रुपये किंमत असलेली वस्तू तू 899ला कसा देतोय? तर त्याच्याकडे कोणतंही उत्तर नव्हतं. मग ती त्याच्या तुम्ही पॉम्पलेट बघा, त्यांचे सर्व पॉम्पलेटवर त्यांनी फार स्कीम जाहीर केल्या आहेत. तर ह्या गोष्टी घेताना तुम्ही 10 वेळा विचार करा की 5,000ची वस्तू तो आपल्याला 899 रुपयामध्ये कसा देत आहे. आणि तीच वस्तू मी मार्केटमध्ये तपास केली ती 500 रुपयाची आहे.
म्हणजे एवढ्या तो स्कीममध्ये सुद्धा त्याचे 300-400 रुपये नफा कमवतोय. तर मेहरबानी करून सर्व ग्राहकांना विनंती आहे की त्यांनी वस्तू खरेदी करताना किंवा हे करताना फार चकासून घ्यावं, MRP तपासावी. MRP तपासल्यानंतर त्याला किती नफा आहे, तो नफा किती जॉईन केलेला आहे. जर एखाद्या वस्तूवर तुम्हाला खरंच शंका आली तर तुम्ही समोरच्या व्यापाऱ्याला तिथे विचारू शकतात. परत तुमच्या ज्या दुकानामध्ये तुम्ही माल खरेदी करतायत त्या दुकानामध्ये जर त्याने असा बोर्ड लावला असेल की इथे विकलेला माल परत घेतला जाणार नाही, तर हा कायद्याने गुन्हा आहे. आत्ताच एका मी याच्यावर गुगलवर सर्च केलं असताना तिथे बघितलं तर वकिलांनीच एक तो पोस्ट टाकलेली आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे कोणताही दुकानदार असा बोर्ड लावू शकत नाही. तरी माझ्या ग्राहकांना या बाबतीत बी विनंती आहे की त्यांनी कोणत्याही दुकानदाराने असा बोर्ड लावला तर त्याच्यावरती आक्षेप घेण्यासाठी आपल्याला पूर्ण हक्क आहे. आपल्या हक्काची तुम्ही नक्कीच अंमलबजावणी करा आणि कुठेही फसवणूक होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी. एवढेच बोलतो आणि थांबतो.
कार्यक्रमाला आलेले प्रमुख अतिथी, नव्याने नियुक्त झालेले अशासकीय सदस्य मंगेश येवले, अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे तालुकाध्यक्ष सुधीर निकम, उपाध्यक्ष हेमंत पाटील आणि पदाधिकारी तसेच सदस्यांचा सत्कार तालुका प्रशासनाकडून करण्यात आला. वीज वितरण कंपनीचे अधिकारी मुजिम शेख यांनी वीज ग्राहकांना आश्वासित केले की वीज बिलासंदर्भात कोणत्याही तक्रारी असतील त्या लवकरात लवकर निराकरण करण्यात येतील.
लोकांना सॅटिस्फॅक्शन मिळेल याच्या पाठी मी लागलो आहे. मी आल्यानंतर सगळ्यांनी पहिल्यांदा माहिती काढली की माझ्या लोकांना काय त्रास आहे, इकडचे वीज ग्राहकांना काय त्रास आहे. जे मला कळलं की बाई आमच्याकडे बिल वेळावर येत नाही, रिडिंग घ्यायला येत नाही, त्याच्या पाठी मी लागलो आहे. आणि आजचे हे मंचावर अधिकाऱ्यांच्या समोर मी सगळ्यांना हे आश्वासन देतो की पुढच्या 2 ते 3 महिन्यापासून जे आपला वीज घरी नाही येणार, रिडिंगला माणूस नाही येणार, त्याचं काय आपण सोल्युशन काढू आणि ते प्रॉब्लेम आम्ही सॉर्ट आउट करून देऊ. जसे आमच्या साहेबांनी म्हटले की साहेब, आम्ही वीज वितरण कंपनी म्हणून तुमच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारच, ही आमची जबाबदारी आहे. आणि दुसरी गोष्ट अशी काय असते साहेब, मला लई कंप्लेंट यायला लागली आहेत की लोकांना फोन येतं की आम्ही बिल भरल्यानंतरच फोन येतो की साहेब तुमचं बिल भरून गेलेला नाही आहे, तुमचा मीटर कापून जाईल, तुमच्यावर हे ॲक्शन होईल. अच्छा, काय फ्रॉड कॉल होते, तुम्ही जाऊ नका. तुम्हाला काय पण शक्य आहे डायरेक्ट माझा नंबर पण तिकडे आहे, इकडे पाहिजे तर मी देतो. माझी ऑफिस आहे, मी ज्यावेळी इकडे असतो प्रॉपर मी मुंबईचा, ज्यावेळी मी इकडे असतो त्यावेळी 24x7 इकडच्या लोकांसाठीच असतो. कधी कोणी रस्त्यात भेटले साहेब मला अशा प्रॉब्लेम झाला, तिकडे थांबून मी ऐकायला लागतो काय झालं तुझा प्रॉब्लेम, तो जे झाला ते झालं दादा, आता मला एक चान्स द्या आणि खरा मी इकडे ग्राहकांचे जे काय प्रॉब्लेम आहे ते मी वीज वितरण कंपनी ते तर्फेने सॉर्ट आउट करतो. आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्टी काय तर आपल्याला फोन आला की तुमचं बिल भरलेली नाही आहे, तुमचं हे प्रॉब्लेम आहे, त्याच्यात तो प्रॉब्लेम आहे, अजिबात त्याच्यावर काय कान धरू नका. काय शंका असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
कमलेश मोरे यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीकडून 6% ऐवजी 10% कर वसुली केली जात असल्याबाबत तक्रारी केली. सचिव महेंद्र चव्हाण यांनी ग्राहकांनी आपले हक्क व जबाबदारी ओळखली पाहिजे असे म्हटले असून ग्राहकांची फसवणूक कशी होते याबाबत प्रत्यक्षात आलेले अनुभव कथन केले. याप्रसंगी ॲडव्होकेट राखी गौड, डॉक्टर अर्चना नगराडे, हेमंत पाटील, प्रकाश खैरनार, मनोज बोरसे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हेमंत पाटील सर तर आभार तालुका अध्यक्ष सुधीर निकम यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तहसील कार्यालयाचे सर्व कर्मचारी व ग्राहक मंचचे पदाधिकारी, सदस्य यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Navapur live news, Navapur.
संस्थेत नवापूर शहरातील बऱ्याच नागरिकांचे पैसे अटकले. त्याच्यातनं काही लोक ग्राहक मंचाद्वारे ती केस जिंकले सुद्धा आहेत, सुधीर भाऊ, मंगेश भाऊ. आणि या प्रश्नावर गेल्या 4-5 वर्षापूर्वी आमचे मित्र स्वर्गीय रऊफ शेख यांनी टाउन हॉलमध्ये त्यावेळचे तत्कालीन जे जिल्हाधिकारी होते त्यांच्यासमोर हा विषय मांडला होता. या ठेवीदारांमध्ये एक आम्ही सुद्धा आहोत. माझ्या वडिलांनी या संस्थेमध्ये बरेचसे पैसे ठेवले होते आणि आमची केस राखी गौड आणि आमचे मित्र अनिल शर्मा यांनी ती जिंकली. आज त्या केसला जिंकून 10 ते 15 वर्ष होऊन गेली, पण अद्याप त्या संस्थेकडनं एक रुपया मिळाला नाही. आमच्यानंतर नवापूर शहरातील बरेचसे लोकांनी त्या पतसंस्थेविरुद्ध केस केली, जिंकले, त्यांना एक रुपया मिळाला नाही. आम्ही वारंवार फोन करतो, ते DDRयांना फोन करतो, एकच उत्तर मिळतं की आमच्याकडे जो डाटा नाही, आम्हाला ती माहिती नाही. तर आता आपलं नवापूर शहरातलं जे ग्राहक मंच आहेत, सर्व आमचे मित्र आहेत, जवळचे मित्र आहेत आणि सर्व युवा कार्यकर्ते आहेत. तर एक माझी विनंती राहील की नवापूर शहरातल्या बऱ्याचशा लोकांचा पैसा अटकला आहे, तो पैसा जर मिळवण्यासाठी आपण धुळे जिल्हाधिकाऱ्यांना थोडंसं जर हे केलं, त्यांना जर विनंती केली किंवा त्यांना जर तुम्ही पुशअप केलं तर हा नवापूर शहरातील लोकांचा पैसा मिळू शकतो.
500च्या वर असतील त्या बॉटल असते आणि ते तेल जे आहे ते तेल लावल्यानंतर तुमचे जे केस आहेत ते टक्कल पडलेली ते येऊ शकतात बुवा. असं फक्त 100 रुपयाला एक बोतल होती होती. 100 रुपयाची बोतल म्हणतात ना की बुवा बोले ना बोल विकाय असं म्हणतात ना की बोर सुद्धा विकले जातो बुवा, असं खराब मसले इतका पडा बोलण्यामध्ये की त्या बोलण्यामध्ये त्याने 100 काय त्याने 1000 बाटल्या त्याने विकून टाकल्या. आतापर्यंत जे तेल लावलेलं आहे ते तेलचे केस काय जे होते ते उडून गेलेले आहेत. त्यापैकी मी एक ग्राहक आहे. 100 रुपये बाटली मी सुद्धा घेतली होती, पण अजूनपर्यंत ते केस माझे आले नाही, परत उडून गेले अर्धे. म्हणजे असं सुद्धा अनुभव आहेत की आपण फसतो. सस्ता आहे तो कुछ भी ले लेने का नहीं चलेगा. तो सस्ता आहे म्हणून काही घ्यायचं नाही. त्याची क्वालिटी क्वांटिटी बघा आपण, त्यानंतर आपण ती वस्तू घ्यायला पाहिजे. आणखी ग्राहक हा राजा आहे, आणखी राजा जर फसवायला लागला तर प्रजा काय करेल? त्यामुळे आपण जागृत राहिलं पाहिजे. त्यानंतर
उपस्थित आमच्या नवापूरच्या प्रसिद्ध ॲडव्होकेट राखी गौड मॅडम आहेत. आमच्या ताई डॉक्टर अर्चना नगराळे आहेत, डॉक्टर स्नेहा पाटील आहेत. त्यासोबत कॉलेजच्या प्राध्यापिका डॉक्टर बनसोडे मॅडम आहेत. कॉलेजचेच आमचे मित्र आहेत प्राध्यापक दीपक जयस्वाल सर, यांनासुद्धा आम्ही बॉडीत घेतलेले आहे. ग्रामविकास संस्थेचे सचिव दीपक वसावे यांनासुद्धा आम्ही या बॉडीमध्ये घेतलेलं आहे. खांडबाऱ्याचे सरपंच अविनाश गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश दादा गावित आणि आंबाड्याचे माजी सरपंच यशवंत गावित या सर्वांना आम्ही या बॉडीमध्ये समावेश करून घेतलेला आहे. प्रत्येक जण प्रामाणिकपणे काम करेल याची ग्वाही आम्ही देतो. भविष्यामध्ये ग्राहक पंचायत जे शक्य आहे ते सर्व करण्याचा प्रयत्न करेल, अशी मी तुम्हाला नवापूर तालुका ग्राहक पंचायततर्फे आजच्या या राष्ट्रीय ग्राहक दिनी सर्वांना देतो. आणि आज आपण सर्व या ठिकाणी रेशन दुकानदार बचत गटच्या सदस्या आणि आमचे सर्व बॉडी मेंबर, MSCBचे साहेब नवीन झाले आहेत, आमचे सर्व मित्रमंडळी, सर्वांचे मी आभार प्रदर्शन यातच करून घेतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
मराठे साहेब, आमचे प्रमुख अतिथी गौड मॅडम, नंतर तालुका अध्यक्षपदी आत्ताच निवड झाली अखिल भारतीय ग्राहक पंचायत सुधीरजी निकम, उपाध्यक्ष हेमंत पाटील, तसेच सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व ग्राहक आणि पत्रकार बंधू मित्रांनो, आज 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिन आपण का साजरा करतो? तर त्याच्यासाठी दरवर्षी 24 डिसेंबर रोजी आपला हा दिन साजरा होत असतो. भारतातील महामहिम राष्ट्रपती 24 डिसेंबर 1986 रोजी ग्राहक हक्क कायद्याला मंजुरी मिळाली होती आणि आपण त्या दिवसापासून ह्या ग्राहक दिन साजरा करण्यास सुरुवात केली होती. या दिवशी कायद्याला अस्तित्वात म्हणजे मंजुरी मिळाली होती. हा ग्राहक कायद्यासाठी खूप संघर्ष चळवळी करावी लागली होती आणि त्यानंतर हे आपल्याला हक्क मिळाले होते. या 24 डिसेंबर 1986 ग्राहक संरक्षण आणि हक्क कायदा लागू झाला, त्या हा दिवस ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो आणि हा संपूर्ण देशभरात साजरा होतो. या दिवसाचे महत्त्व म्हणजे काही लोक बनावटी जाहिराती, बनावट भेटवस्तू, होर्डिंग इत्यादीचा वापर करून ग्राहकांना फसवतात. त्यांच्यापासून ग्राहकाचे संरक्षण करण्यासाठी हा दिवस, हा म्हणजे कायदा मंजूर करण्यात आलेला आहे. तर या ग्राहक दिनानिमित्त आज तुम्हाला ते ग्राहकांचे जे हक्क आहेत ते 5-6 हक्क आहेत ते तुम्हाला सांगू इच्छितो. एक आहे सुरक्षेचा हक्क, दोन आहे माहिती मिळवण्याचा हक्क, तिसरा आहे निवड करण्याचा हक्क, मत मांडण्याचा हक्क. मत मांडण्याचा म्हणजे तुम्ही जी वस्तू खरेदी करतात त्या वस्तूबद्दल तुम्हाला काही शंका कुशंका असतील तर तुम्ही ज्या ठिकाणी व्यापाऱ्याकडे गेला त्या ठिकाणी त्याचं ते मत व्यक्त करू शकता, तोच अधिकार तुम्हाला आहे. तसेच तक्रार आणि निवारण करण्याचा हक्क, तुम्ही तक्रारी जी वस्तू घेतली आहे ती तुम्हाला कशी वाटली किंवा त्या वस्तूबद्दल शंका असेल तर त्याची तक्रार करण्यासाठी हा ग्राहक संरक्षण कायदा बनलेला आहे. तसेच ग्राहक हक्काच्या शिक्षणाचा हक्क, म्हणजे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून बी अनेक हक्क दिलेले आहेत. तर या सर्व हक्कांची माहिती मी तुमच्यापर्यंत एक पॉम्पलेटद्वारे पोहोचवणारच आहे. तर अशा प्रकारे हा 24 डिसेंबर ग्राहक संरक्षण हक्क दिवस आपण साजरा करतो आणि आजच्या या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थिती दिली आहे त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.